शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आणि आजचं लोडिंग चाललं आहे हे एकतीस मे दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. श्री विवेक सुधाकर मयेकर सर, तडवली भडकंबा भडकंबावाडी, तालुका गुहागर. आता सरांनी आपल्याकडे जे मलेशियन डॉर्फ नारळ घेतलेला आहे, बुटकी लोटन, ज्याच्यामध्ये चारशे साडेचारशे मिली पाणी आणि लावल्यापासून अगदी आपल्याला अडीच तीन वर्षात फळ धारणा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे सरांनी रोपं घेतलेली आहेत ती रोपं बघू शकतोय. सरांची आता ही जी रोपं आहेत ही दीड वर्षाची रोपं आहेत आणि आपल्याला महाराष्ट्रात तीनशे पंच्याहत्तर रुपये आपल्याला रोप क्वांटिटीमध्ये घेतली की घरपोच येते. खात्रीची रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मलेशियन डॉर्फ जातीची माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आता आपण मलेशियन डॉर्फ नारळ ही जी गाडी श्री विवेक सरांची गुहागरसाठी जी लोडिंग चाललेली आहे त्यामध्ये ही बुटकी लोटनची जात आहे.
थांबत नाही ना आम्ही.
आता सरांनी इतर पण फळझाडे घेतलेले आहेत, त्यामध्ये सफेद आंबा असेल, कोकण भाडोले असेल, त्याचबरोबर ए टी एम आंबा असेल, कोकम कलम अशी सर्व रोपं घेतलेली आहेत. तर आता ही जी बुटकी लोटन जात आहे ही नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी म्हणजे शाळेसाठी पण चालणारी जात, त्याचबरोबर खोबऱ्यासाठी चालणारी टू इन वन जात आहे. अगदी जमिनीपासून फळधारणा चालू द्या. एका झाडाला आपल्याला साडेतीनशे ते साडेचारशे फळं येतात. बुटकी लोटन जातीचं वैशिष्ट्य म्हणजे कमी उंचीवरती फळधारणा आणि संकरित क्रॉस पॉलिनेशन जात आहे. बघू शकतो आपण सिलेक्शन करून रोपं दिली जातात. अशा प्रकारचे लोडिंग महाराष्ट्रात सर्व ठिकाणी आपल्याला बुकिंगनंतर घरपोच येते. आता आपण याची लागवड पंधरा बाय पंधरावरती केल्यानंतर एकरामध्ये आपल्याला दोनशे रोपं बसतात. झिगझॅग पद्धतीने लागवड करायची, जेणेकरून रोप लावल्यापासून आपल्याला अगदी अडीच तीन वर्षामध्ये फळधारणा चालू होत्या.
वरक मारा
तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत, भाई जाओ जाओ जल्दी लेके आओ,
तिकडे, इकडे मारा.
सहा वाजले त्यांना वर नेतो वर हजेरी लावतो त्यांची. हजेरी लावायची सहा वाजले.
अशा अशा प्रकारची ही जी रोपं आहेत बुटकी लोटनचं नारळाची साईज मोठी येते, चारशे साडेचारशे मिली पाणी आणि एकदा लावली की याचं आयुष्यमान पन्नास वर्षापर्यंत आहे.
सहा वाजले हजेरी लावून आणतो परमिशन. तेवढं डोस काय माहीत टाकू.
बुटकी लोटन जात असल्यामुळं आपण शेतकरी बंधूंनी शेताच्या बांधावरती असेल किंवा नारळ शेती लागवड असेल तर केली तर आपल्याला पन्नास वर्षापर्यंत उत्पादन आहे. अशा प्रकारची ही सिलेक्शन रोपं दिली जातात की जेणेकरून आपल्याला शेतकरी बंधूंना खात्रीशी रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन.
ओ पाटील लेके आए एक लोग. हे घेतले की
आता सरांनी परवा व्हिजिट केलेलं आहे आणि आता जे नारळ पानं फाटण्याचा प्रकार जो म्हणतो तो अशा प्रकारचा जमिनीत लागली की पानं फाटली की रोपं वाढतात झपाट्यानं. आपल्याकडे पाच वर्षापर्यंत आंबा असेल, लिंबू असेल, नारळ असेल, चिक्कू, संत्री, मोसंबी अशी सर्व रोपं मिळतात. सरासरी आता याचा उत्पादनाचा भाग बघितला तर एक झाड आपल्याला वार्षिक उत्पादन वार्षिक उत्पादन जे आहे ते साडेतीनशे ते साडेचारशे नारळ.
भैया आता भाऊ थांबा जरा.
तर आपल्याला सरासरी पंचवीस रुपयांना नारळ पाण्यासाठी नारळ आपल्याकडून व्यापारी लोकं घेतात, बागवान लोकं. तरी बागवान लोकं ज्यावेळी आपल्याकडनं बाजारमध्ये जी किंमत ऐंशी नव्वद सत्तर रुपये साईजनुसार होत असते, पण ह्या मलेशियन डॉर्फ जातीचं वैशिष्ट्य म्हणजे साईज मोठी त्या सर्वात मोठी साईज, पाणी गोड, त्याचबरोबर नारळ जे आहे ते आपल्याला क्वांटिटीमध्ये प्लस साईज मोठी, पाणी गोड असल्यामुळं मलेशियन डॉर्फ ही बाजारमध्ये चांगली जात आहे. सर्वात मोठी साईज ह्याच जातीला आहे आणि जमिनीपासून फळधारणा. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे. मलेशियन डॉर्फ ही जात जी आपण जमिनीपासून फळधारणा झालेली आहेत, महाराष्ट्रात आपल्या ज्या पाचशे बागा लागलेल्या आहेत, मी स्वतः बेईच्या एरियाने महाराष्ट्राचे मी सर्व लोकांना नियोजन देतो आहे लागवडीपासून. आता आपण पंधरा बाय पंधरावरती लागवड करताना खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट, त्याचबरोबर मोठं मीठ एक किलो हे सर्व खड्ड्यामध्ये टाकून माती मिक्स करून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस इंची आळवणी घ्यायची आहे. एक महिन्यानं त्याला आपण डी ए पी शं सरासरी रोपाला पन्नास ग्रॅम एरिंग पद्धतीने देऊन मातीची भर लावायची आहे. वातावरण चेंज झालं कधी काय तर आपण अमावस्येच्या आणि पौर्णिमेच्या आदल्या दिवशी याला कीटकनाशक बुरशीनाशक फवारणी घ्यायची आहे. त्यामध्ये आपण हमला बावीस टीन आणि एकोणीस एकोणीस ही जी आहे सरासरी दहा मिली दहा ग्रॅम आणि वीस ग्रॅम एकोणीस एकोणीस हे पंधरा लिटर पाण्याला घेऊन फवारणी करायची आहे. प्रत्येक दोन महिन्याला आपण डी ए पी आणि युरिया रिंग पद्धतीनं सरासरी दीडशे ग्रॅम हे खत दिलं पाहिजे. पाच महिन्याला आपण ब्ल्यू कॉपर अडीचशे ग्रॅम एकोणीसशे एकोणीस एक किलो दोनशे लिटर पाणी करून झाडाला आपण ड्रिंचिंग म्हणजे आळवणी केलं पाहिजे. सहाव्या महिन्यात दर बेसल डोस दिला पाहिजे. त्यामध्ये शेणखत येईल, निंबोळी पेंड, थिमेट येईल, त्याचबरोबर झिरो बावन्न चौतीस असेल, बारा एकसष्ट झिरो असेल किंवा अठरा शेहेचाळीस असेल, असं कुठलंही खत एक दोनशे ग्रॅम रिंग पद्धतीने द्यायचं आणि त्याबरोबर मीठ एक किलो द्यायचं आहे. असं केल्यानंतर आपल्याला नारळाचा बुंदा तयार होत असतो. त्याचबरोबर दु तिसऱ्या वर्षी आपण याला पोटॅश खतं द्यायचे आहे. ज्यावेळी बुंदा चांगला तयार झाल्यानंतर त्यावेळी आपल्याला नारळ जे आपण नारळ घड पडायला चालू होतो हा तिसऱ्या वर्षानंतर आपल्याला सुरुवातीला बुंदा बनल्यानंतर पहिली दोन वर्षाचा बुंदा बनवायचा आहे. नारळ जर म्हटलं तर शारपड खारपड कुठल्याही जमिनीत येतो आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंना असं जे नियोजन दिलं जाते त्या पद्धतीने नियोजन करायचं आहे. अशा प्रकारे आपल्या बागा डेव्हलप होतील आणि एकदा लावल्यापासून आपल्याला पन्नास वर्षापर्यंत उत्पादन मिळेल. वार्षिक उत्पादन साडेतीनशे ते साडेचारशे क्रॉस पॉलिनेशन जात. यामध्ये आपल्याकडे ग्रीन डॉर्फ, ग्रीन मलेशियन, लोटन, चेनंगी, त्याचबरोबर शोसाठी लावणारी ऑरेंज डॉर्फ, येलो डॉर्फ ही रोपं आणि उंच जाणारी बाणवली ही सर्व रोपं मिळतील. अगदी पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतील. त्यामध्ये आंबा असेल, चिकू असेल, जांभळ असेल, फणस असेल, अगदी आपल्याला व्हरायटी आंबा असेल अशी सर्व रोपं मिळतील. त्याचबरोबर नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे फळबाग योजनेला अनुदान घेता येईल. त्यामध्ये आपल्याला भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नाना देशमुख योजना असेल, या सर्व योजनासाठी आपण फळबाग लागवडीसाठी शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल मिळेल. त्याचबरोबर शेतकरी बंधूंना साध्या सरळ सोप्या भाषेत व्हिडिओ असतात, व्हिडिओ संपूर्ण पाहायचे आहेत, जेणेकरून आपल्याला लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. तसेच अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आणि आजचं लोडिंगचे चिपळूणसाठी श्री विवेक सुधाकर मयेकर सर, तडवली भडकंबावाडी, तालुका गुहागरसाठी सरांनी परवा व्हिजिट केलेली आहे आणि आज रोपं पाठवत आहोत आपण. एकतीस मे दोन हजार पंचवीसचा हा व्हिडिओ आहे. तर शेतकरी बंधू, आपल्या चॅनलवरती सात हजार व्हिडिओ आहेत आणि मोठ्या प्रमाणात आपण सर्व लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन नियोजन देतो आहे. तर न विसरता आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओलाही लाईक करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.